हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, राम राम मंडळी. तर आज आपण बघतोय झटपट होणारी अशी रेसिपी. तर आज आपण पौष्टिक अशी रेसिपी बघतोय. इथे हे मूग घेतलेले आहेत, मोड आलेले, याची आपण रेसिपी आज बनवणार आहोत. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर हे जे मोड आहेत ना, हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे वाटून घ्यायचे आहेत. आता वाटताना ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे ते तुम्हाला सांगते. हिरवी मिरची, लसूण टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, थोडंसं लिंबू पिळायचं आहे, मीठ टाकायचं आहे, थोडीशी साखरसुद्धा टाकायची आहे. मस्त असं ह्याच्यामध्ये पाणी न टाकता पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आता हे बघू शकता असं वाटून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, ब्रेडला जर तुमच्याकडे हिरवी चटणी असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल नाही लावली काहीच हरकत नाही. माझ्याकडे सुद्धा नव्हती, मी सॉस लावलेला आहे. अगोदर सॉस लावायचा आपल्याला, नंतर हिरवी चटणी जी आता ब्रेडला नंतर हे जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ना मुगाचं, ते लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण सँडविच जसे टोस्ट करतो ना तसं करायचं आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा सुद्धा करू शकता. आता मी इथं ब्रेडला लावून घेतलेलं आहे, जे वाटण केलेलं होतं तर सॉससुद्धा लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला जे सँडविच ज्याच्यामध्ये बनवतो त्याला त्याच्यामध्ये हे ठेवून घ्यायचं आहे. थोडंसं बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे वरती आणि खालच्या बाजूला, आणि दोन्हीकडून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजेच रोस्ट करून घ्यायचं आहे. एक एक मिनटं लागतो, एका साईडला एक मिनटं, नंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा एक मिनटं. मस्त आपला नाश्ता तयार. तर आता हा नाश्ता असा छान झाला होता, सर्वांनी आवडीने खाल्ला. तर कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका. तर आता आपण ही रेसिपी झाल्याच्या नंतर मग संध्याकाळी मी बाजारात गेली होती. तर आठवड्याच्या भाजीपाला नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं चला आता बाजारात जाऊन यावं. तर इकडे हा समोरच बाजार आहे आमच्या इकडचा. तर इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे सगळे रस्ते खोदलेले आहेत. इथे समोरच बाजार आहे, इथे लाईट ज्या दिसतात तिथंच बाजार आहे. बाजार घेऊन आली मी. बाजारातून मी लागणारं सामान आणलं. मी हा स्प्रे आणला झाडांसाठी, अद्रक आणलेला आहे, लसूण आणलेला आहे, कारली आणली आहेत, वांगी आहेत, टोमॅटो आहेत, फ्लावर आहेत, लिंब आहेत. तसं छोटं मोठं जर लागणारं जे सामान होतं ना ते इथं बॉबे आणलेले आहेत. तुम्ही याला काय म्हणता, नळ्या म्हणता की बॉबे म्हणता? लहानपणी हे आपण विकत घ्यायचो, आतासुद्धा मिळतात. इथं काकड्या आहेत. असं सगळ्या गोष्टी मी घेऊन आणली घेऊन आली. त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक बनवला. जाताना मी भाजी बनवून गेली होती, नंतर मग मी येऊन भाकरी बनवल्या, गाजर आणलेले आहेत. तर आता मी इथं भाकरी भाकरी बनवून घेणार आहे. इथं कोथिंबीर आहे ती साफ करून घेतली. आता इथं भाकरी बनवून घेतल्या दोन, भाजी बनवून मी गेली होती आणि सकाळचा भातसुद्धा होता. हे रविवारची संध्याकाळ आहे, तुम्ही बघू शकता रात्रीचा व्हिडिओ आहे हा. इथे कोणीतरी आलं होतं किचनमध्ये, जे बोलत होतं त्याच्यासोबत मी बोलते मागे फिरून. तसं झटपट अशा दोन भाकरी केल्या, कारण बाजारात जाऊन खूप कंटाळा आला होता.
पण दोन भाकरी मी बनवून घेतल्या पटकन आणि भात तर सकाळचाच होता. तर असं झाला कालचा हा संडेचा दिवस. असं असा गेला माझा पूर्ण दिवस. तुमचा दिवस कसा गेला किंवा तुम्ही काय काय केलं? तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? माझे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडतात की माझे कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला आवडतात? नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला असे पूर्ण व्हिडिओज बघायला आवडतात का? माझं डेली रुटीन किंवा मॉर्निंगचं रुटीन, दुपारचं किंवा मग संध्याकाळचं, कोणते व्हिडिओ जास्ती बघायला आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतीही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि कमेंट करताना थोडासा विचार करून करा.